तर बदलापूरचा आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवर विरोधकांनी सुद्धा काही सवाल उपस्थित केलेत. इतर आरोपींना वाचवण्यासाठी हे प्रयत्न केले गेले आहेत का, हे सगळं प्रकरण आता केलं गेलं का, असा प्रश्न वडेट्टीवारांनी उपस्थित केलाय. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. तर पुढील चौकशी थांबवण्यासाठीच हा प्रकार झालाय का, असाही सवाल Jayant पाटलांनी उपस्थित केलाय.
पोलिसांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याच्यावर गोळीबार केला अशी माहिती मिळते. याचाच अर्थ असा आहे की त्या मुख्य आरोपीला संपवून इतर आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न पोलीस करतायत का? पोलीस करतायत म्हणजे गृह खातं करताय का, शासन करताय का, अशी शंका घेण्याची त्या ठिकाणी पूर्णतः शक्यता दिसते आहे. आणि म्हणून माझी आमची मागणी आहे की या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी. हे सगळं प्रकरण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आणावं आणि उच्चस्तरीय चौकशी करावी.
पोलिसांचं काय चाललंय याच्यावर प्रश्नचिन्ह तयार होतं. कारण बदलापूरच्या आरोपीची सम सविस्तर चौकशी करून त्याच्या त्याला जे तिथल्या स्थानिक संस्थेने पाठिंबा दिला, पोलिसांनी उशिरा केस नोंद केली, या सगळ्यांच्यावर प्रकाश पडला असता. पण ही पुढच्या सगळ्या चौकशा थांबाव्यात म्हणून यात असं काही झालंय का ह्याची आता परत चौकशी करावी लागेल. कारण एखाद्या आरोपीच्या हातात पोलिसांचं रिव्हॉल्वर लागणं हे अतिशय गंभीर आहे.
अक्षय शिंदेनं पोलिसांची बंदूक हिसकावली, त्यामुळे स्वसंरक्षणासाठी पोलिसांना गोळीबार करावा लागला, अशी प्रतिक्रिया यावर मुख्यमंत्री शिंदेंनी आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांनीही दिली आहे.
त्याने पोलिसांवर फायरिंग केली, पोलिसांची बंदूक खेचून त्यामध्ये A P I Nilesh More जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे.
वॉरंट घेऊन चौकशीकरता त्याला नेण्यात येत होतं. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसावर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची आहे, पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा. त्यामुळे हे कुठलंही प्रवोक किंवा याच्यामुळे झालेलं नाही, तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेली केलेला हा गोळीबार आहे, ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झालेला आहे.
दरम्यान बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे गोळीबार प्रकरणावर आता मोठी अपडेट समोर येते. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांमध्ये या संदर्भात रात्री बैठक झाली आहे आणि या दोन्ही नेत्यांमध्ये साधारणतः वीस मिनिटं खलबतं झाल्याची माहिती आहे. तर या बैठकीमध्ये राजकीय घडामोडींवर सुद्धा चर्चा झाल्याची सध्या माहिती सूत्रांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.